सर्वांना नमस्कार. भगवान श्री रामकृष्ण परमहंस भाग दोन. परमेश्वर सर्व काही करू शकतो. एके दिवशी मथुरबाबू श्री रामकृष्णांशी बोलत असताना म्हणाले, परमेश्वराला देखील स्वतः केलेल्या नियमाप्रमाणे चालावे लागते. एकदा केलेले नियम त्याला रद्द करता येत नाही. श्री रामकृष्ण म्हणाले, जो नियम करतो तो रद्दही करू शकतो आणि त्याच्या जागी दुसरा नियमही करू शकतो. त्यावर मथुरबाबू म्हणाले, लाल फुलांच्या झाडाला फक्त लाल फुलच येतात, पांढरे फूल येत नाहीत, कारण परमेश्वराचाच तो नियम आहे. श्री रामकृष्ण म्हणाले, त्याची इच्छा झाली तर तो तसंही करू शकतो. पण मथुराबाबूंना ते पटले नाही. दुसऱ्याच दिवशी श्री रामकृष्ण बागेत गेले तेव्हा त्यांना एक नवलच दिसले. एका लाल जास्वंदीच्या झाडाला एकाच फांदीवर एक लाल जर्द आणि दुसरं पांढरं शुभ्र फूल होतं. ती फांदी तोडून त्यांनी मथुराबाबूंना दाखविली. शेवटी मथुराबाबूंनी आपली हार मांडली. तीर्थयात्रा आणि दरिद्र नारायणाची सेवा. अठराशे अडुसष्ट साली मथुराबाबूंनी श्रीरामकृष्णांना घेऊन तीर्थयात्रेस जाण्याचे ठरवले. श्रीरामकृष्णांना विनंती केल्यावर त्यांनीही होकार दिला. कुटुंबातील लोक, नातेवाईक, मित्रमंडळी, नोकरचाकर मिळून सुमारे सव्वाशे लोक होते. एक पूर्ण आगगाडीच त्यांनी तीर्थयात्रेसाठी आरक्षित केली. वैद्यनाथाचे दर्शन घेण्यासाठी ते देवघरला गेले. देवघरजवळील एका खेड्यातून जात असता श्रीरामकृष्णांना तेथील लोकांची दरिद्रता, दैन्यावस्था जवळून पाहायला मिळाली. त्यांची ती बिकट अवस्था, अन्नान्न दशा बघ पाहून त्यांचे मन कळवळले. त्यांनी मथुराबाबूंना त्या गरीब लोकांना पोटभर जेवण देण्यास, एक एक वस्त्र देण्यास व डोक्याला लावण्यासाठी तेल देण्यास सांगितले. या एवढ्या मोठ्या खर्चामुळे पुढे प्रवासात अडचण येईल असे म्हणून मथुराबाबू टाळाटाळ करू लागले. त्यावर श्रीरामकृष्ण म्हणाले, बरं असू दे, पण मग मीही तुझ्या काशीला येत नाही. मी त्यांच्या जवळच राहीन. मी यांना सोडून कोठे जाणार नाही. असे म्हणून झाल्यावर एखाद्या लहान मुलाप्रमाणे रुसून ते त्या गरीब माणसांमध्ये जाऊन बसले. आता मथुराबाबूंचा नाईलाज झाला. कलकत्त्याहून कपडे मागवले गेले. श्रीरामकृष्णांच्या इच्छेप्रमाणे त्या गरीब लोकांची सेवा केली. त्या गरीब लोकांना झालेला आनंद बघून श्रीरामकृष्णही खुश झाले. नंतर वाराणसी, प्रयाग, वृंदावन इत्यादी तीर्थक्षेत्रांचेही दर्शन त्यांनी घेतले. शारदा देवी दक्षिणेश्वरी येतात. शारदा देवी आता अठरा वर्षांच्या झाल्या होत्या. श्रीरामकृष्ण वेडे झाले असे काही लोकांकडून ऐकायला येई तेव्हा त्यांना फार वाईट वाटे. अशा परिस्थितीत आपण त्यांच्याजवळ राहून त्यांची पतिव्रतेप्रमाणे सेवा करावी असे त्यांना वाटे. होळी पौर्णिमेच्या प पर्वानिमित्त गावातील काही लोक गंगा स्नानासाठी कलकत्त्याला जायला निघाले. शारदा देवींना वाटले आपणही त्यांच्यासोबत कलकत्त्याला जावे. वडिलांजवळ बोलल्यावर तेही तयार झाले.
जयरामवाटीहून कलकत्त्याला जायचे असल्यास त्या काळी सुमारे शंभर किलोमीटर अंतर पायी चालून जावे लागे. पायी चालण्याच्या श्रमामुळे शारदादेवींना खूप ताप भरला. त्यांनी पायी घेऊन वडील एका धर्मशाळेत थांबले. शारदादेवींना तिथे एक अद्भुत अनुभव आला. एक काळी सावळी परंतु अतिशय सुंदर स्त्री त्यांच्याजवळ बसली होती. ती त्यांच्या अंगावरून प्रेमाने हात फिरवीत होती. त्या कोमल व शीतल स्पर्शाने शारदादेवींच्या सर्व वेदना नाहीशा झाल्या. शारदादेवींनी विचारले, तू कुठून येते आहेस गं? ती म्हणाली, दक्षिणी दक्षिणेश्वरहून. नंतर शारदादेवींनी आपण कशाकरिता कलकत्त्याला जात आहोत ते सांगितले व खिन्न होऊन म्हणाल्या, या तापानं सारं बिघडवलं, नशीब माझं. ती स्त्री म्हणाली, तू नक्कीच दक्षिणेश्वराला जाशील. तुझ्यासाठीच तर मी त्याला तिथं अडकवून ठेवलं आहे. तू कोण आहेस गं? असं शारदादेवींनी विचारले तर ती म्हणाली, अगं मी तुझी ताई. मग शारदादेवींना गाढ झोप लागली. जाग्या झाल्या तेव्हा त्यांचा ताप निघून गेला होता. आपल्या वडिलांबरोबर पुढील वाटचाल पूर्ण करून त्या दक्षिणेश्वराला रात्री पोचल्या. श्री रामकृष्णांनी आपुलकीने त्यांचे स्वागत केले. शारदादेवींची काळजी दूर झाली. त्या आनंदाने पतीची सेवा करू लागल्या. होता होता ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या आली. तो फलहारिणी कालीपूजेचा दिवस होता. त्या दिवशी श्रीरामकृष्णांनी आपल्या खोलीत पूजेची सारी तयारी केली. रात्री शारदादेवींना देवीच्या आसनावर बसविले. षोडशी देवी म्हणून त्यांची पूजा केली. पूजेच्या दिवशी आपल्या आतापर्यंतच्या सर्व साधनांचे फळ व जपमाळ शारदादेवीच्या चरणी वाहिली. त्यांना प्रणाम केला. पूजेच्या वेळी शारदादेवी व श्रीरामकृष्ण दोघेही समाधिमग्न झाले. निर्लोभी श्रीरामकृष्ण. श्रीरामकृष्णांचा महिमा हळूहळू सर्वदूर पसरू लागला. चोहीकडून अनेक लोक त्यांच्या दर्शनास येऊ लागले. त्यांचा उपदेश ऐकू लागले. त्यापैकी अनेक लोक त्यांचे निष्ठावान भक्त बनले. एके दिवशी त्यांचे लक्ष्मीनारायण नावाचे एक मारवाडी भक्त दक्षिणेश्वराला आले. ते श्रीरामकृष्णांचे परमभक्त होते. त्यांना श्रीरामकृष्णांच्या बिछाण्यावर मळकी चादर अंथरलेली दिसली. त्यांना फार वाईट वाटले. आपल्याकडून अशा महापुरुषांची सेवा घडावी म्हणून त्यांनी श्रीरामकृष्णांना दहा हजार रुपये देऊ केले. त्याच्या व्याजातून श्रीरामकृष्णांची सेवा घडेल असे ते म्हणाले. हे ऐकताच श्रीरामकृष्णांना जणू कुणी आपल्या डोक्यावरून करवत चालवीत आहे असे झाले. त्यांना प्राण जातो आहे अशी वेदना झाल्या. ते ताबडतोब म्हणाले, यापुढे पुन्हा तू कधी असे शब्द तोंडात आणू नकोस. मला हे सहन होत नाही. मी पैशाला स्पर्श देखील करू शकत नाही. शारदादेवींनी ते पैसे ठेवावेत असे सुचविले गेले, परंतु शारदादेवींनी देखील यास नकार दिला. त्यामुळे श्रीरामकृष्णांना अतिशय आनंद झाला, कारण त्यांना कसल्याही प्रकारे पैशाशी संबंध नको होता.
भक्तांचे आगमन. श्री रामकृष्णांच्या कीर्तीचा सुगंध सर्वदूर पसरू लागला. त्यामुळे मोठमोठे साधक भक्त, विद्वान पंडित, निरनिराळ्या व्यवसायातील माणसे, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी त्यांच्याकडे येऊ लागले. दक्षिणेश्वरातील त्यांच्या खोलीत देव, धर्म, अध्यात्म या विषयांवर चर्चा चाले. भजन, संकीर्तन, नृत्यात ते सहभागी होत. ते एक अपूर्व दृश्य असे. ब्राह्मण समाजाचे नेते केशवचंद्र सेन हे एक उच्च ईश्वरभक्त होते. श्री रामकृष्णांचा दिव्य महिमा बघून त्यांचे मन श्री रामकृष्णांकडे ओढले गेले. आपल्या समाजातील लोकांना घेऊन केशवचंद्र त्यांच्याकडे येऊ लागले व कधीकधी आपल्या घरी त्यांना घेऊन जाऊ लागले. कधीकधी श्री रामकृष्ण कलकत्त्यातील इतर भक्तांकडे जात. त्यामुळे त्यांच्या सत्संगाचा लाभ तेथील अनेक लोकांना घडून येई. वर्तमानपत्रातून केशवचंद्र श्री रामकृष्णांवर लेख लिहित. त्यामुळे बऱ्याच लोकांना श्री रामकृष्णांचे मोठेपण कळू लागले. केशवचंद्र सेन श्री रामकृष्णांचा परमहंस म्हणून देखील उल्लेख करीत. हळूहळू विजयकृष्ण गोस्वामी, महेंद्रनाथ गुप्त, गिरीशचंद्र घोष, बलराम बसू, रामचंद्र दत्त, मनमोहन मित्र, सुरेंद्रनाथ मित्र असे विशिष्ट भक्त श्री रामकृष्णांच्या निकट आले. त्यांच्या कृपेने व उपदेशाने सर्वांचे जीवन ईश्वरमय झाले. नररूपी नारायण आले. आता तरुण मुलेही श्रीरामकृष्णांकडे येऊ लागली. त्यात प्रथम होता राखालचंद्र घोष. त्यानंतर आला नरेंद्रनाथ दत्त. कलकत्त्यातील सिमला नावाच्या मोहल्ल्यात नरेंद्र राहत असे. लहानपणापासून त्याला खरे बोलणे प्रिय होते. त्याचे वागणे निर्मळ शुद्ध होते. त्याच्या हृदयात ईश्वराबद्दल गाढ भक्ती होती. ती तरुणपणी इतकी वाढली की तो ईश्वराच्या दर्शनाकरिता आतुर झाला. त्यासाठी तो त्या काळातील प्रसिद्ध असलेल्या धार्मिक व्यक्तींना भेटून विचारित असे, तुम्ही ईश्वरास पाहिले काय? परंतु त्याच्या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर कुणीही देऊ शकले नाही. एके दिवशी सिमला भागातील सुरेंद्रनाथ मित्र या आपल्या भक्ताच्या घरी श्री रामकृष्ण आले. भजन गाण्यासाठी म्हणून नरेंद्राला सुरेंद्रांनी बोलवले होते. नरेंद्राला पाहून व त्याचे भजन ऐकून श्री रामकृष्ण प्रसन्न झाले. त्यांनी त्याला दक्षिणेश्वराला येण्यासाठी सांगितले. त्याप्रमाणे एक दिवस नरेंद्र दक्षिणेश्वरी आला. श्री रामकृष्णांच्या आग्रहावरून त्याने काही भजने म्हटली. त्यानंतर ते त्याला खोलीच्या उत्तरेकडील पडवीत घेऊन गेले. तिथे ते त्याला म्हणाले, इतक्या उशिरा यायचं असतं? मी किती आतुरतेने वाट पाहत आहे याचा विचार करू नये. मग ते हात जोडून म्हणाले, प्रभो, मला ठाऊक आहे तुम्ही ते पुरातन ऋषी आहात, नररूपी नारायण. जीवांचे दुःख करण्यासाठी शरीर धारण करून तुम्ही पृथ्वीवर आला आहात.
नरेंद्र तर एकदम थक्क झाला. मी विश्वनाथ दत्तांचा मुलगा आणि हे काय म्हणत आहेत? हे वेडे तर नाहीत? नंतर नरेंद्राने त्यांना तोच प्रश्न विचारला, तुम्ही ईश्वरास पाहिले काय? श्री रामकृष्णांनी ताबडतोब ठामपणे उत्तर दिले, होय, पाहिले आहे आणि तुला पाहत आहे तितक्याच स्पष्टपणे पाहिले आहे. तुझी इच्छा असेल तर मी तुलाही ईश्वर दाखवू शकतो. या शब्दामुळे नरेंद्र कमालीचा प्रभावित झाला. त्याच्या प्रश्नाला इतके ठाम व स्पष्ट उत्तर देणारी हीच पहिली व्यक्ती होती. त्यामुळे नरेंद्राच्या जीवनाची दिशाच बदलली. श्री रामकृष्णांचा महिमा त्याच्या ध्यानात आला व त्यांना त्याने गुरु म्हणून मान्य केले. श्री रामकृष्णांनीही त्याला आपला मानले. अपार प्रेमाने ते त्याचे जीवन घडवू लागले. हाच नरेंद्र पुढे विश्वविख्यात स्वामी विवेकानंद म्हणून जगभर प्रसिद्ध झाला व त्याने श्रीरामकृष्णांच्या संदेशाचा जगभर प्रसार केला. बोधकथातून उपदेश. हळूहळू दक्षिणेश्वरी भक्तमंडळींची उपस्थिती वाढू लागली. त्यात तरुण, वृद्ध, स्त्री, पुरुष ह्या साऱ्यांचा समावेश असे. अठराशे ब्याऐंशी साली महेंद्रनाथ गुप्त आले. ते कलकत्त्यातील एका शाळेत प्राचार्य होते. त्यामुळे लोक त्यांना मास्तर महाशय म्हणत. जेव्हा जेव्हा ते श्री रामकृष्णांकडे येत तेव्हा तेव्हा श्री रामकृष्णांनी केलेले धार्मिक संभाषण दिनांक, वार, तिथी इत्यादींसह ते आपल्या डायरीत टिपून ठेवत. त्या टिपणांवरून श्री रामकृष्ण वचनामृत नावाने श्री रामकृष्णांचे उपदेश असलेला ग्रंथ प्रसिद्ध झाला. आज हा ग्रंथ लोकात अतिशय प्रिय झाला आहे. साध्या सोप्या लहान सहान गोष्टींचा तसेच रोजच्या व्यवहारातील उपमा व दृष्टांताचा वापर श्री रामकृष्ण आपल्या उपदेशात करीत असत. पुढील बोधकथा ते सांगत असत. एकदा काही आंधळ्यांना अचानकपणे हत्ती कसा असतो ते पाहण्याची संधी आली. ते हत्तीजवळ गेले व त्याला स्पर्श करून पाहू लागले. एकाने हत्तीच्या पायाला स्पर्श केला. त्याला हत्ती खांबासारखा वाटला व तो तसे म्हणाला. ज्याने हत्तीच्या कानाला स्पर्श केला तो म्हणाला, नाही नाही, हत्ती सुपासारखा असतो. त्यावर तिसरा ओरडला, कसे मूर्ख आहात तुम्ही लोक, हत्ती तर चक्क अजगरासारखा आहे. तो हत्तीच्या सोंडेवरून हात फिरवीत होता. चौथा आंधळा संतापून म्हणाला, तुम्हाला कुणालाच काही कळत नाही बघा, हत्ती अगदी नगाऱ्यासारखा आहे. त्याने हत्तीच्या पोटावरून हात फिरवला होता. ईश्वर अनंत स्वरूप आहे, कोणीही त्याला पूर्णपणे जाणू शकले नाही. त्याचे एखादे रूप पाहून माणसाला वाटते की मला दिसले तेच ईश्वराचे खरे रूप आहे. ईश्वराचे दर्शन हवे असेल तर सतत त्याचे स्मरण केले पाहिजे, असे श्री रामकृष्ण सांगत. परंतु संसारात कामाचे ओझे केवढे तरी मोठे असते. किती जबाबदाऱ्या, किती भानगडी, या साऱ्या पार पाडीत असताना ईश्वराला कसे आळवायचे? ऐकणाऱ्यांच्या मनात हा प्रश्न साहजिकच उपस्थित होई. त्या प्रश्नांचे श्रीरामकृष्ण उत्तर देत असत.
खेड्यातील बायांना तुम्ही कधीकधी पाणी भरून आणताना पाहिले नाही काय? डोक्यावर घागरीची उतरंड रचून त्या किती सहजपणे चालत जातात. चालताना हसणे, गप्पागोष्टी सर्वच चालू असते, परंतु त्यांचे लक्ष सतत डोक्यावरील घागरींकडे असते. तोल जाऊन त्या घागरी पडू नयेत एवढी सावधगिरी त्या बाळगतात. त्याप्रमाणे संसारातील कामात असतानाही मन ईश्वराकडे ठेवता येते. कल्पतरू श्रीरामकृष्ण. अठराशे पंच्याऐंशी साली श्रीरामकृष्णांच्या गळ्याला कॅन्सर झाला. डॉक्टरांच्या सल्ल्यावरून त्यांना प्रथम ऑक्टोबरमध्ये श्यामपुकूर भागातील एका भाड्याच्या घरात ठेवले. नंतर डिसेंबरमध्ये काशीपूर भागात भोवताली मोकळी बाग असलेल्या घरात त्यांना हलविले. तिथे त्यांचे जवळचे भक्त त्यांची सेवा शुश्रूषा करू लागले. शारदादेवीही आल्या. त्या पथ्यपाण्याकडे बघत. सारा खर्च भक्तमंडळी करत. एक जानेवारी अठराशे शहाऐंशीला नववर्ष दिनाची सुट्टी होती. त्यामुळे श्री रामकृष्णांच्या दर्शनासाठी अनेक भक्तजन आले. आज श्री रामकृष्णांना जरा बरे वाटत होते. दुपारी तीनच्या सुमारास ते आपल्या माडीवरील खोलीतून खाली आले व बागेत फिरू लागले. त्यांना अचानक खाली आलेले पाहून गिरीश, रामचंद्र व आणखी काही गृहस्थ भक्त पुढे आले व त्यांना प्रणाम करू लागले. श्री रामकृष्णांनी गिरीशांना विचारले, गिरीश, तुला माझ्यामध्ये असं काय दिसलं की मी अवतार आहे वगैरे गोष्टी तू माझ्याबद्दल बोलत फिरतोस? यावर गिरीश त्यांच्यासमोर गुडघे टेकून बसले व हात जोडून म्हणू लागले, व्यास, वाल्मिकी यांना देखील ज्यांचा महिमा कळू शकला नाही त्यांच्याविषयी मी साधारण मनुष्य काय बोलणार? गिरीशच्या ह्या श्रद्धेने श्री रामकृष्ण प्रसन्न झाले. त्यांचे मन एकदम उच्च भावात गेले. त्या मनोभावात ते सर्वांना म्हणाले, तुम्हाला अधिक काय बरे सांगू? मी तुम्हाला आशीर्वाद देतो की तुम्हाला चैतन्य लाभो, म्हणजेच तुम्हाला परमेश्वराचा अनुभव हो. तेव्हा सर्व लोक त्यांचा जय जयकार करीत त्यांना प्रणाम करू लागले. श्री रामकृष्ण जणू कल्पतरूच झाले. ते सर्वांना स्पर्श करू लागले. त्यांच्या दिव्य स्पर्शाने कोणी स्थिर स्तब्ध झाला तर कोणी आपल्या इष्टदेवतेचे दर्शन लाभल्यामुळे आनंदाने बेभान झाला. जणू सगळेच जण वेडे झाले. थोड्या वेळाने सर्वांची अवस्था पूर्वीप्रमाणेच झाली, पण त्यांचे जीवन मात्र कायमचे बदलून गेले. श्री रामकृष्ण संघाची स्थापना. काशीपूर येथे असताना नरेंद्र व श्री रामकृष्णांचे इतर शिष्य श्री रामकृष्णांची सेवा शुश्रूषा करीत. त्यासोबतच त्यांच्या उपदेशांप्रमाणे ईश्वरास प्राप्त करून घेण्यासाठी कठोर साधना करीत होते. श्री रामकृष्णांनी त्या सर्वांचा भार नरेंद्रावर सोपवला होता. नरेंद्र नेहमी आपल्या गुरुबंधूंना त्यागाचे, वैराग्याचे महत्त्व पटवून देत असे आणि त्या प्रकारचे जीवन जगण्यासाठी त्यांना सांगत असे. त्यांना घेऊन तो तप, ध्यान, भजन, शास्त्राचा अभ्यास, जप करीत असे. कधीकधी त्यांच्यातील कुणी तीर्थयात्रेस येत. वृद्ध गोपाल नावाचे श्री रामकृष्णाचे एक वृद्ध शिष्य होते. ते एकदा तीर्थयात्रेला गेले होते. येताना त्यांनी बारा भगवी वस्त्रे आणि बारा रुद्राक्षाच्या माळा आणल्या होत्या.
त्या वस्तू गंगासागर यात्रेला जाणाऱ्या साधूंना द्याव्या अशी त्यांची इच्छा होती. हे त्यांनी श्री रामकृष्णांना सांगितले. आपल्या तरुण शिष्यांकडे बोट दाखवीत श्री रामकृष्ण म्हणाले, यांच्या इतके त्यागी संन्यासी तुला कुठे मिळतील? ती भगवी वस्त्र व माळा यांनाच वाटून दे. त्या वस्तू त्यांनी श्री रामकृष्णांजवळ आणून दिल्या. श्री रामकृष्णांनी आपल्या नरेंद्र, राखाल आदी अकरा शिष्यांना वाटल्या. मग त्या सर्वांना भिक्षा मागण्यास पाठविले. अशा प्रकारे श्री रामकृष्णांनी आपल्या जागी शिष्यांचा स्वतःच्या हस्ते रामकृष्ण संघ स्थापन केला. उरलेले वस्त्र व माळ गिरीश घोषांसाठी ठेवली होती. आजारपणात एक दिवस समाधीतून भानावर आले तेव्हा ते शारदा देवींना म्हणाले, हे पहा, समाधीत मी निरनिराळ्या देशात जाऊन आलो. तिथले सर्व लोक अगदी गोरे गोरे पान होते. आहाहा, काय त्यांची भक्ती. पुढे विवेकानंद अमेरिका, इंग्लंड, युरोपमध्ये गेले तेव्हा त्या देशातील अनेक लोक श्री रामकृष्णांचे एकनिष्ठ भक्त बनले. त्यातील मार्गारेट नोबल, भगिनी निवेदिता, कॅप्टन सॅव्हियर व त्यांची पत्नी मिसेस ओली बुल व कुमारी मॅकलिऑड ही प्रमुख होत. अजूनही परदेशात भक्तांची संख्या वाढत आहे. मी फकीर झालो. श्री रामकृष्णांचा आजार कमी न होता वाढतच चालला. औषधांचा परिणाम होत नव्हता. आपल्याला पृथ्वीलोक सोडून लवकरच जावे लागेल ह्याची कल्पना त्यांना होती. आपण गेल्यानंतर जे कार्य राहणार आहे त्याचा भार त्यांनी नरेंद्रावर सोपविण्याचे ठरवले होते. म्हणून रोज सायंकाळी ते नरेंद्राशी आपल्या खोलीत इतर कुणी नसताना बोलत, त्याला उपदेश करीत. रामकृष्ण संघाचा तो नेता बनून विस्तार करील हे त्यांना माहीत होते. महासमाधीच्या काही दिवस आधी नरेंद्राला त्यांनी बोलावून आपल्याजवळ बसविले. त्याच्याकडे एकटक पाहत असताना त्यांनी समाधी लावली. तेव्हा नरेंद्राला असा अनुभव आला की एक विजेसारखा प्रवाह आपल्या शरीरात शिरत आहे. पाहता पाहता त्याचेही भान हरपले. जेव्हा तो भानावर आला तेव्हा त्याला श्री रामकृष्णांच्या डोळ्यातून अश्रू वाहत असल्याचे दिसले. नरेंद्राने त्याचे कारण विचारले तेव्हा ते म्हणाले, नरेंद्र, आज तुला आपले सर्व काही देऊन मी फकीर झालो. या शक्तीच्या मदतीने तू जगाचं भलं करशील. तुझे कार्य पूर्ण झाल्यावर तू निजधामी परत जाशील. महासमाधीच्या दोन दिवस अगोदर पुन्हा त्यांनी नरेंद्राला सांगितले की तुझ्या गुरुबंधूंना मी तुझ्या हातात सोपवत आहे. ते घरी परत न जाता एका ठिकाणी राहून साधना करतील याची व्यवस्था कर. जो राम जो कृष्ण तोच रामकृष्ण. श्री रामकृष्णाच्या महासमाधीचा दिवस अगदी जवळ येऊन ठेपला होता. सर्वांची मने दुःखाने जड झालेली होती. नरेंद्र त्यांच्या अंथरुणाजवळ बसला होता.
त्याच्या मनात अचानक विचार आला, रोगामुळे ह्यांना अशा भयंकर वेदना होत आहेत. तशा परिस्थितीतही जर मी अवतार आहे असं हे म्हणतील तरच मी विश्वास ठेवीन की हे खरोखरच ईश्वराचे अवतार आहेत, एरवी नाही. आणि काय आश्चर्य! नरेंद्राच्या मनात हा विचार येतो न येतो तोच श्री रामकृष्णांनी आपले तोंड त्याच्याकडे वळविले. ते ठामपणे म्हणाले, अजूनही अविश्वास? जो राम होता, जो कृष्ण होता, तोच रामकृष्ण झाला आहे. नरेंद्राला लाज वाटली, पश्चातापही झाला. महाप्रयाण. रविवार पंधरा ऑगस्ट अठराशे शहाऐंशी. शेवटी तो भयंकर दिवस आलाच. श्री रामकृष्णांचे दुखणे आता हाताबाहेर गेले होते. वेदना खूप वाढल्या होत्या. मध्यरात्र उलटली. एक वाजून दोन मिनिटे झाली. सगळीकडे अगदी शांत, स्तब्ध होते. अचानक विजेच्या प्रवाहासारखे काहीतरी वाहून श्री रामकृष्णांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. त्यांच्या देहावर दिव्य तेज प्रगटले. कालीनामाचा तीनदा उच्चार करून ते समाधीत मग्न झाले. ही महासमाधीच ठरली. दुसऱ्या दिवशी भक्तांनी त्यांचा देह गंध, फुले, हार वगैरेंनी सजवून भजन करीत करीत काशीपूर येथील स्मशानात नेला. तिथे त्यांच्यावर अग्निसंस्कार केला. अशा दुःखातही भक्तांना वाटत होते की श्री रामकृष्णांनी शरीर सोडले असले तरी ते आपल्या हृदयात विराजमान झाले आहेत. दहन झाल्यावर उरलेल्या पवित्र अस्थी कलशात ठेवण्यात आल्या. तो कलश घेऊन सर्वजण काशीपूर येथील घराकडे निघाले. सर्वांच्या तोंडून जय जयकार निघत होता. जय श्री भगवान रामकृष्ण देव की जय. धन्यवाद.